सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. बावीस फेब्रुवारी, दिनांक बावीस फेब्रुवारीला सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी ते संध्याकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत गुरुपुष्यामृत योग आलेला आहे, म्हणजेच लक्ष्मी योग, सुवर्ण योग आलेला आहे. ह्या दिवशी हळदीचे असे उपाय महिलांनी घरात करायचे आहे, त्यामुळे घरात कायम लक्ष्मी प्रसन्न राहील, सौभाग्याने, वैभवाने, ऐश्वर्याने आपले घर भरलेले राहील. तर काय करायचं, सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी घरात, दारात, उंबरठ्यावर हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी आपल्या दारात, घरात संपूर्ण ठिकाणी शिंपडून द्यायचं आहे, अगदी कान्याकोपऱ्यात सुद्धा. आणि त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यात सुद्धा थोडीशी आंघोळ टाकून महिलांनी तर अवश्य हा उपाय करा. आंघोळीच्या पाण्यात सुद्धा थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. संपूर्ण घरात गोमूत्र हळदीचं पाणी शिंपडायचं आहे आणि उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन ह्या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर मुख्य दार स्वच्छ करून घ्या. आपलं मुख्य दार जर स्वच्छ राहील तिथं कधीच नकारात्मकता येणार नाही. माता लक्ष्मी आनंदाने हसत हसत आपल्या घरात प्रवेश करते. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावर असा योग तुम पुन्हा आता चार सहा महिने येणार नाही, म्हणून हा उपाय आपल्याला उद्या करायचाच आहे. उद्या लवकर उठा, हळद टाकून आंघोळ करा, पाण्यात हळद टाकून हळद गोमूत्र पाण्यात टाका, संपूर्ण घरात ते पाणी शिंपडा, हळदीचं लेपन उंबरठ्यावर करा, हळ छानसं आपला दार स्वच्छ करा आणि दारावर सुद्धा हळद ओली करून घ्या, थोडीशी जास्त हळद ओली करा. एक स्वस्तिक आपल्याला मुख्य दारावर काढायचं आहे, एक स्वस्तिक आपल्याला उत्तर भिंतीवर काढ काढायचं आहे, एक स्वस्तिक तुम्हाला देवघरात काढायचं आहे, एक स्वस्तिक आपल्याला गॅसची शेगडी आपण जिथं ठेवतो त्या भिंतीवर काढायचं आहे आणि एक स्वस्तिक आपल्याला तिजोरीवर म्हणजे आपण ज्या कपाटात आपले पैसे धन ठेवतो तिथे काढायचे आहे. तुम्हाला जर हळदमध्ये कुंकू मिश्रित करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता किंवा नुसतं हळदीने सुद्धा स्वस्तिक काढू शकता आणि हळद कुंकू एकत्र करून सुद्धा ओलं करून तुम्ही स्वस्तिक काढू शकता. तुम्हाला स्वस्तिक उद्या काढायचेच आहे आणि स्वस्तिकच्या आजूबाजू आपल्याला दोन दोन रेषा रेघा ओढायच्याच आहे, तेव्हा स्वस्तिक शुभ स्वस्तिक पूर्ण होते. त्याचबरोबर थोडे तांदूळ चांगले घ्या, अख्खे तांदूळ, त्याला थोडीशी हळद ओली लावून पिवळे करा आणि लक्ष्मी नारायणाला प्रार्थना करा, मंत्र जपा.
माता अष्टरूपी महालक्ष्मीची नावं घ्या, माताला प्रार्थना करा देवी आईला, आणि ते अख्खे तांदूळ आपल्याला महालक्ष्मी अष्टक, व्यंकटेश स्तोत्र पठण करून देवी लक्ष्मी जवळ ठेवून द्यायचे आहे. उद्या उद्या सकाळी हा उपाय तुम्हाला सात वाजून पाच मिनिटांपासून संध्याकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत करता येणार आहे. नंतर ते तांदूळ तुम्ही तिजोरीत ठेवले तरीही चालेल, निर्माल्यात टाकले तरीही चालेल. उद्या पिवळे तांदूळ महालक्ष्मीला अर्पण करणे हे खूप महत्त्वाचं आहे. नक्की उद्या थोडेसे तांदूळ थोडेसे पिवळे हळदीने ओले करा. तुम्ही मोजून जरी तांदूळ घेतले, एकवीस घ्या, एकावन्न घ्या, एकशे एक घ्या तरीही चालेल, किंवा मूठभर तांदूळ घेतले तरीही चालेल. ते मूठभर तांदूळ ओले करून घ्या पिवळ्या हळदीने आणि नंतर महालक्ष्मी अष्टक एक वेळा पठण करा, सोळा वेळा पठण करा. व्यंकटेश स्तोत्राची ही सेवा करून आपल्याला ते देवी लक्ष्मी जवळ ते तांदूळ तुम्ही एखाद्या वाटीत जरी ठेवले तरीही चालेल. आणि दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुमच्या तिजोरीत ठेवून द्या किंवा तुमच्या घराच्या मुख्य दारावर जरी एखादी पुरचुंडी बांधून तुम्ही बांधून दिले, कायम तुमचं घर धनधान्याने भरलेलं राहील. एवढेसे तांदूळ काय चमत्कार करेल तुम्हाला लगेच दिसून येईल, चोवीस तासाच्या आत दिसून येईल. ह्या दिवशी पिवळे कपडे घाला, नक्की घाला. देवांना स्वामींना पिवळी फुले, पिवळे वस्त्र अर्पण करा. देवघरात प्रत्येक गुरुपुष्यामृत योगावर पिवळे वस्त्र अंथरून त्यावर देवांची स्थापना करावी. पिवळी मिठाई, केशरी खीर, मी तर म्हणेल महिलांना उद्या केशरी खीर, थोडीशी खीर करा तांदळाची आणि चार पाच काड्या केशर टाकून त्याचा नैवेद्य आपल्या गुरूंना, स्वामींना, आपल्या महालक्ष्मी मातेला, आपल्या कुलस्वामिनीला अवश्य दाखवाच मी तर म्हणेल. आणि तो नैवेद्य दाखवल्यानंतर सर्वांना प्रसाद नक्की वाटा. चपाती पिठात आता उद्या चपातीचं पीठ मळत असाल, थोडीशी चिमूटभर हळद टाकून चपातीचं पीठ मळायचं आहे आणि पहिली चपाती जी कराल ती गाईला खाऊ घालून द्या. <coughs> सॉरी, गाईला खाऊ घाला. गाईच्या पोटाला हात लावून आशीर्वाद घ्या. तुमच्या जी मनात इच्छा असेल ती लगेच पूर्ण होईल. त्याचबरोबर या दिवशी पिवळ्या वस्तू, गुरु पुष्यामृत योगावर पिवळ्या वस्तू दान करण्याला खूप खूप जास्त महत्त्व आहे. तुमच्या कुंडलीतील अशुभ ग्रह शांत होईल आणि तुम्हाला सर्व काही फलदायीच होईल तुमच्या आयुष्यात. तुम्ही केळी सहा केळी घ्या, अर्धा डझन किंवा डझनभर केळी एखाद्या गरिबाला दान करा. त्या तुम्हाला डाळी साळी जर दान करायच्या असतील, मूग डाळ, तूर डाळ, ती डाळसुद्धा पिवळी डाळ तुम्ही अवश्य दान करू शकता. म्हणजे आपल्या ऐपतीप्रमाणे अवश्य तुम्ही दान करा.
तुमच्या घरातील वातावरण निगेटिव्ह वाटत असेल, तुम्हाला प्रगती थांबली असेल, मुलं नीट वागत नसेल, मुलांना सुद्धा दृष्ट लागलेली असेल, घरात कटकट होत असेल, घरात पैसा टिकत नसेल, तर बावीस फेब्रुवारीला उद्या गुरुपुष्यामृत नक्षत्रावर थोड्याशा हळदीचा उपाय महिलांनी उद्या नक्की करायचा आहे. तुम्हाला काय उपाय करायचा आहे सांगितलंच आहे. तुमच्या घरात हा उपाय जर केला, घर सौभाग्याने, वैभवाने, ऐश्वर्याने, आनंदाने तुमचे घर कायम भरलेले राहील. माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहील. तुम्हाला काय उपाय करायचे ते सांगितलं आहे. हळद टाकून आंघोळ करा, पाण्यात हळद टाकून. उद्या आपल्याला या गुरुपुष्यामृत नक्षत्रावर हळदीचे हे उपाय तर सर्व महिलांनी करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी लक्ष्मी मातेसमोर आपल्या देवघरात तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. आपण रोजच लावतो, पण उद्या आठवणीने जरा जास्त तुपा तूप टाका, जास्त वेळ तेवत राहील दिवा, अशा पद्धतीने एक दिवा लावून द्या. त्याचबरोबर एक तुळशी जवळ लावा, तुळशी मातेसमोर एक तुपाचा दिवा लावा. तुम्हाला झालंच तर मुख्य दारात सुद्धा तुपाचा एक दिवा लावून द्या या गुरुपुष्यामृत योगावर माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी. आणि नाही जमलं तुम्ही तेलाचे एक दोन दिवे लावले द घराच्या मुख्य दारात माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी. मुख्य दार उद्या सुशोभित करून ठेवा, रांगोळी काढा छानशी, हळदी कुंकू वाहून उंबरठ्याची लेपन करून, हळदीचं लेपन करून छानसा उंबरठा सजवून ठेवा. दोन दिवे जमले दोन दिवे लावा, हळदी कुंकू व्हा उंबरठ्याला, छान पूजा करा, माता लक्ष्मीला प्रार्थना करा, माझ्या घरात अखंड वास कर, अलक्ष्मी निघून जाऊ दे, दारिद्र्य निघून जाऊ दे, माता लक्ष्मी श्रीहरी विष्णू माझ्या घरात अखंड वास करू दे, माझ्या घरात कशाची कमतरता राहू देऊ नको, माझ्या पतीची, माझ्या मुलाबाळांची सर्व सर्व भरभरून प्रगती होऊ दे, धनधान्याने, ऐश्वर्याने, सुख समृद्धीने माझे घर भरभरून जाऊ दे, असं प्रार्थना आपल्याला करायची आहे. उंबरठा पूजन छान करा उद्या, जरा लवकर उठा. त्याचबरोबर संध्याकाळी आता गुरुपुष्यामृत योग चार वाजून बेचाळीस मिनिटांनी संपून जाणार आहे, तरी पण आपल्याला सर्व महिलांनी उद्या संध्याकाळी उंबरठ्यावर मध्यभागी एक लहानशी पंती, जवी नवीन असेल जुनी असेल पंती तरीही चालेल, पंती ठेवा, त्यावर कापूर जाळा, थोडासा पाच सहा कापराच्या वड्या जाळा, मोठ्या असतील दोन तीन जाळा, त्यावर फक्त थोडीशी पिवळी मोहरी जाळायची आहे. आणि ती मोहरी जाळल्याने थोडीशी पिवळी मोहरी, काळी जाळू नका, पिवळी मोहरी कापरावर जाळा, तुमचा गुरुग्रह मजबूत होईल, आयुष्यातील अडचणी कायमच्या दूर होतील, कामात तुम्हाला भरभरून यश मिळेल, मुलांची भरभरून प्रगती होईल. गुरुपुष्य नक्षत्राचे अधिष्ठात्री देवता हे शनिदेव आहेत, म्हणून या दिवशी तुम्हाला मंदिराची स्थापना, तुम्ही नवीन देवघर घेतलं असेल तर अतिशय शुभ ठरेल. आपल्या देवघरा देवघराची स्थापना तुम्ही घरात करू शकता. तुम्हाला उद्या नवीन घर घेतलं असेल, तुम्ही गृहप्रवेश कोणत्या दिवशी करू हा विचार करत असाल तर माझ्या मैत्रिणींना मी सांगते, उद्या गुरु गृहप्रवेश करणे अतिशय शुभ ठरणार आहे. उद्या नक्की गृहप्रवेश करा. नवीन कारोबार, व्यवसाय, दुकान सुरू करायचे असतील हे सुद्धा खूप शुभ फलदायी ठरणार आहे. उद्या नक्की कामाची सुरुवात करा. तुम्हाला पैसे गुंतवायचे असतील उद्या तर तुम्हाला शुभ ठरणार आहे. उद्या पैशाची गुंतवणूक करू शकता. गुरुपुष्यामृत योगावर लिखाण करणे, अभ्यासू गोष्टी करणे ह्यासुद्धा शुभ ठरतात. या गोष्टीसुद्धा तुम्ही करू शकता. गुरुपुष्यामृत योगावर माता महालक्ष्मीची सेवा आराधना अवश्य करा. त्यावर त्याबरोबर श्रीहरी विष्णूंची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. श्रीहरी विष्णूंचे सहस्त्र नामावली पठण असेल एकदा पठण करा, नसेल पठण तुमचं एक वेळा यूट्यूबवर तरी नक्की लावा, जोरात लावून द्या. आपल्या घरात न सहस्त्र नामावली चांगली आवाज आला पाहिजे आपल्या घरात, आपल्या कानावर मुलाबाळांच्या सर्व सर्व कुटुंबाने विष्णू सहस्त्र नामावली ऐकली पाहिजे. यामुळे माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील तुमच्यावर. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही स्वतः पठण करायचं आहे. लहानशीच पोथी असते, अवश्य पठण करा. माता महालक्ष्मीचे तुम्हाला जेवढा मंत्र जप ज जमेल उद्या दिवसभरात अवश्य करा. या दिवशी तुम्हाला पिंपळाचे पूजन तुम्हालाच नाही मला सुद्धा करायचं आहे पिंपळाचे. आणि तुमच्याकडं शमीचं झाड असेल तर पिंपळाबरोबर शमीच्या झाडाची सुद्धा पूजन करायचं आहे. ते म्हणजे साक्षात लक्ष्मी नारायणाचे आपण पूजन करणार आहोत. गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही पिंपळाचे आणि शमीचे पूजन केले तर साक्षात लक्ष्मी नारायण पूजला असं समजलं जाईल. मनवांछित लाभ मिळतील तुम्हाला, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. मनुष्याची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. या दोन झाडांची पूजा करा. तुम्हाला दोन झाडं नाही मिळाले, पिंपळ तर पावला पावलावर पिंपळाचं झाड असतं. उद्या पिंपळाचं पूजन करा. थोडीशी हळद आणि दूध टाका पाण्यात आणि ते पाणी झाडाच्या बुंद्याशी घाला, अर्पण करा. विष्णू सहस्त्र नामावली पठण करा किंवा तुम्हाला जी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करा. माता लक्ष्मीचा ओम श्रीम नमः मंत्र जप करा. तुम्हाला जेवढ्या वेळा मंत्र जपता येईल, अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा मंत्र जपा. आणि एक दिवा जमला, मातीचा दिवा जरी असला तरीही चालेल, तेलाचा लावा, तुपाचा लावा तरीही चालेल. एक दिवा लावून द्या, सा नमस्कार करा आणि घरी या. दुसरीकडं कुठं जाऊ नका. पिंपळ पूजन केल्यानंतर किंवा कधी पण मंदिरात गे गेलो आपण, देवळात गेलो, सरळ घरी यायचं. ते पाय घेऊन आपण दुसरीकडं जायचं नाही. जे काही फळ मिळत असतं आपल्याला मग ते दुसऱ्यांच्या घरात गेलो तर दुसऱ्यांना मिळतं. म्हणून जिथं जाल तुम्ही पिंपळ पूजन करायला किंवा देव द देवदर्शनाला आपल्या घरातच पाय ठेवायचा असतो.
उद्या पिंपळ पूजन करून आपल्या घरातच या. सर्व पापातून मोहातून मनुष्य मुक्त होतो. उद्या गुरुपुष्यामृत योगावर पिंपळाचे पूजन केले तर आपण सर्व पापातून मोहातून मो मुक्त होतो आणि मोक्ष प्राप्ती मिळते मनुष्याला. म्हणून अवश्य पूजन करा. गुरुपुष्य नक्षत्रावर सोने खरेदी करणे शुभ ठरते. गुरुपुष्य लग्न कार्य करणे वर्ज्य आहे. पुष्य नक्षत्राचा स्वामी शनिदेव आहे, म्हणून या दिवशी लग्न कार्य करणे वर्ज्य आहे. या दिवशी मांसाहार करणे, धूम्रपान करणे वर्ज्य आहे. मांसाहार टाळावा या दिवशी. या दिवशी उधार देणे आणि घेणे सुद्धा वर्ज्य करावे. खोटे बोलणे वर्ज्य करावे. या दिवशी कुणाचा चुकून सुद्धा अपमान करू नका. आपल्या घरातील स्त्रियांचा या दिवशी मान ठेवा. ज्या घरात लेकी सुना हसत मुखाने आनंदाने राहतात त्याच घरात तिथेच माता लक्ष्मी कायम हसत आनंदाने प्रवेश करते. या दिवशी संध्याकाळी या दिवशी एक दिवा आपल्याला आपण दारात जे दोन दिवे लावणार आहोत किंवा एक दिवा तो तुम्ही दारात दिवा उत्तरेकडे तोंड करून लावायचा आहे आणि त्या दिव्यात दोन लवंग टाकून द्या. फुलाच्या चांगल्या दोन लवंग बघून घ्या आणि त्या दोन लवंग आपल्याला उत्तरेकडे तोंड करून तुम्ही तेलाचा दिवा लावा, तुपाचा लावा, पण त्यात दोन लवंगा टाकून द्या आणि त्या दिव्याचं तोंड उत्तरेकडे करायचं आहे. माता लक्ष्मीसह कुबेर देवता सुद्धा आपल्या घरात प्रसन्न राहतील. घरात धन धान्याची पैशाची कधीच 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 कमतरता राहणार नाही. म्हणून उद्या गुरुपुष्यामृत योगावर संध्याकाळी एक दिवा लावा, त्यात दोन लवंग टाका आणि त्या दो दिव्याचं मुख उत्तरेकडे यायला पाहिजे आहे. कितीही कठीण काळ चुकून जाईल, टळून जाईल, सुख शांती आनंद समाधान मिळेल, अलक्ष्मी निघून जाईल, माता लक्ष्मीची कायम कृपा आपल्या घरात राहील. म्हणून एक दिवा संध्याकाळी एक लावा, दोन लावा, पण एका दिव्याचं तोंड आपल्याला उत्तर दिशेकडेच करायचं आहे आणि त्या दिव्यात आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहे. इतके छान छान उपाय मी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावर सांगितलेला आहे. माझ्या सर्व मैत्रिणींना हे उपाय आपण करायचे आहे. जेवढे जमतील तेवढे करा. हळदीचे जे उपाय मी तुम्हाला छान सांगितलेले आहे, मी तर म्हणेल उद्या नक्की माझ्या सर्व मैत्रिणींनी हे उपाय करा. आपल्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करेल आनंदाने आणि आपल्या घरात अखंड कृपादृष्टी राहील माता लक्ष्मीची. आपल्या गुरुदेवतांचं आपल्यावर कायम कृपादृष्टी राहील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला कृपया नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.